तसंच या ठिकाणी आमचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष विजयरावजी लोखंडे आणि त्यांनी माझ्यावरती सुरुवातीपासून ऋणानुबंध जपले ते आमचे सचिनजी मातेफोड सर, आमचे सुनील नाना, तुमचे मुंडे काका असतील, आमचे प्राध्यापक महाडिक सर असतील. खरं तर विजय लोखंडे साहेबांचा माझा फार ऋणानुबंध आहे पहिल्यापासून आणि माझी इच्छा होती की राज्य मराठी पत्रकार संघामध्ये आपण सहभागी व्हायचं. अनेक संस्थांमध्ये काम करत असताना चांगले वाईट अनुभव आले आणि सचिनजी मातेफोड सर असतील, आमचे सचिन नाना सुंदे असतील, गेले 2 महिने मी वेटिंगवरती आहे की पदनिवड कधी होती आणि तो आजचा दिवस या ठिकाणी उगवला. सर्वच पत्रकार बंधूंना, सर्व काही संपादक आहेत, काही वेगवेगळ्या पेपरमध्ये काम करतात असे वार्ताहर आहेत आणि आदरणीय आमच्या साळुंके मॅडमचं आम्हाला या ठिकाणी ऐकायला मिळालं. कुलकर साहेब, मी सिंहगड कॉलेजमध्ये जवळजवळ 20-22 वर्ष झालं मी प्राध्यापकीय पेशामध्ये काम करतोय, परंतु हे करत असताना सामाजिक काही पेशामध्ये काम करण्याची मला संधी मिळाली. या ठिकाणी आत्ताच विजयरावांनी आता उल्लेख केला, पोलीस मित्र संघटना, राज्याचे पोलीस महानिरीक्षक प्रवीण दीक्षित साहेब असतील, नांगरे पाटील साहेब असतील, यांच्याशी माझी अटॅचमेंट झाली आणि कुठंतरी सामाजिक क्षेत्रामध्ये कसं चांगलं काम करता येईल प्रामाणिकपणे, आणि त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला. प्राध्यापकीय पेशा सांभाळून मी या ठिकाणी पुणे टाइम्स लोकदर्पण हा पेपर या ठिकाणी.